प्रश्न एक. Series apple, banana, grapes, carrot. Options: A apple, B banana, C grapes, D carrot. Correct answer D carrot. Explanation: apple, banana, grapes ही फळे आहेत. कॅरट भाजी आहे, म्हणून carrot odd. Trick: food category तपासा, फ्रूट वर्सेस व्हेजिटेबल. प्रश्न दोन. Series east, west, up, south. Options: A east, B west, C up, D south. Correct answer C up. Explanation: east, west, south हे दिशांचे नाम म्हणजे हॉरिझॉन्टल डायरेक्शन्स आहेत. अप हा व्हर्टिकल डायरेक्शन आहे, वेगळा प्रकार, म्हणून अप ऑड. ट्रिक: दिशा कोणत्या ॲक्सिसवर आहेत ते पहा. प्रश्न तीन. सिरीज चार, नऊ, सोळा, एकवीस. ऑप्शन्स: ए चार, बी नऊ, सी सोळा, डी एकवीस. करेक्ट आन्सर डी एकवीस. एक्सप्लेनेशन: चार बरोबर दोनचा वर्ग, नऊ बरोबर तीनचा वर्ग, सोळा बरोबर चारचा वर्ग, वर्गसंख्या. एकवीस वर्गसंख्या नाही, त्यामुळे एकवीस ऑड. ट्रिक: परफेक्ट स्क्वेअर तपासा. प्रश्न चार. Series oxygen, nitrogen, carbon dioxide, hydrogen. Options: A oxygen, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. Correct answer C carbon dioxide. Explanation: oxygen, nitrogen, hydrogen ही मूलद्रव्य आहेत. कार्बन डायऑक्साईड एक संयुग आहे, त्यामुळे carbon dioxide odd. Trick: element versus compound वेगळे ओळखा. प्रश्न पाच. Series cricket, football, hockey, chess. Options: A cricket, B football, C hockey, D chess. Correct answer D chess. Explanation: cricket, football, hockey हे मैदानावर खेळले जाणारे फिजिकल स्पोर्ट्स आहेत. चेस इंटिरियर किंवा बोर्ड गेम आहे, त्यामुळे चेस ऑड. ट्रिक: खेळाचा प्रकार, फील्ड वर्सेस बोर्ड, इंटिरियर तपासा.